नमस्कार दर्शक श्रोते हो, आपण पाहत आहात आपलं लाडकं यूट्यूब चॅनल Sarvdarshan आणि सर्वदर्शनचा निवेदक मी कमलाकर सावंत. मंडळी, गेल्या अनेक दिवसापासून आपण आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर एक विशेष सदर चालवतो आणि या सदरचं नाव आहे चर्चा तुमची आमची. मंडळी, या चर्चा तुमची आमची या सदराच्या माध्यमातून सर्वसामान्य दर्शक श्रोत्यांना आपल्या मनातील प्रश्न विचारण्याला संधी आहे. शिवाय काही श्रोत्यांच्या बाबतीमध्ये आम्हाला कोणत्याही श्रोत्यानं विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे अशी ज्यांनी आमच्याकडं नोंदणी केली आहे त्यांना आपण ते प्रश्न पोचवतो आणि त्यांच्याकडनं आलेलं उत्तर आपण सर्वांसाठी खुलं करतो. मंडळी, असं करत असताना आपण विविध माध्यमांचा वापर करतो, परंतु सर्वसामान्य माणसाच्या ज्ञानात भर घालणं, त्याचं मनोरंजन करणं आणि त्यासोबतच त्याला विविध पद्धतीचा चांगला विचार करण्याची संधी उपलब्ध करून देणं या सगळ्या गोष्टी या सर्वदर्शनच्या माध्यमातून होत असतात. मंडळी, परवा शिवचरण शर्मा या आपल्या दूरच्या मित्रांनी, अर्थात शिवचरण शर्मा हे सध्या नाशिकला राहतात आणि त्यांची माझी फोनवरून चर्चा झाली. ते असं म्हणतात की सर, आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप चांगली चांगली माहिती येत असते, प्रेरणादायी माहितींचा तर खऱ्या अर्थानं मोठा साठा आपल्याकडं आहे. आता आपण स नंदला साई किरण नावाची एक व्यक्ती जी आता सर्वसामान्य कुटुंबातून होती आणि जिला आता जिल्हाधिकारी होण्याचा चान्स मिळालेला आहे, तिच्याबद्दल अधिक माहिती सांगू शकाल का? निश्चितपणे आम्ही आपल्या सूचनेचं पालन करतो आणि आता यानंतर आपण त्याबद्दलची चा माहिती घेऊया. एका सामान्य कुटुंबामध्ये एक आई आपल्या संसाराचा गाडा चढवण्यासाठी तेंदूच्या वाळलेल्या पानापासनं विड्या वळण्याचं काम करत असे. अर्थात त्या आईचा मुलगा जो होता त्याचं नावच होतं नंदला साई किरण. म्हणजेच नंदला साई किरण यांची कुटुंबाची आर्थिक परिस्थिती अत्यंत गंभीर होती, खऱ्या अर्थानं साधी होती आणि ती संघर्षमयसुद्धा होती. आई दिवसभर विडी वळत बसायची, तिच्या हातावर जखमा झाल्या, डोळ्यात थकवा होता, पण मुलाच्या शिक्षणाबद्दल तिच्या मनात कधीही थकवा नव्हता. तिने आपल्या मुलानं खूप शिकावं आणि आपल्यासारखं आयुष्य वाट्याला येण्याऐवजी तो मोठा व्हावा आणि आनंदानं राहावं यासाठी तिच्या हातामध्ये आणि तिच्या हृदयामध्ये मुलासाठी अपार प्रेम आणि कष्ट भरलेलं होतं. नंदला साई किरण यांच्या कथेच्या बाबतीत विचार करता प्रचंड जिद्द, मेहनत आणि संघर्षातून मिळालेल्या यशाचे एक उत्तम उदाहरण म्हणून त्यांच्याकडं पाहिलं जातं. त्यांनी इसवी सन दोन हजार चोवीसमध्ये घोषित झालेल्या यू पी एस सी निकालात ई I R सत्तावीस म्हणजेच अखिल भारतीय रँक सत्तावीस मिळवून I A S अधिकारी होण्याचे स्वप्न पूर्ण केले आहे. त्यांच्या प्रवासातील काही महत्त्वाच्या गोष्टी आपणाला प्रेरणादायी वाटतात.
खरं तर साई किरण हे तेलंगणा राज्यातील जगतियाल जिल्ह्यातील कोरुतला गावचे रहिवासी आहेत. त्यांचे वडील एका साध्या किराणा दुकानात काम करतात आणि त्यांची आई विणकाम आणि शिवाय त्यासोबतच विडी ओळण्याचं काम करत असे. घरची आर्थिक परिस्थिती बेताची असूनही त्यांच्या पालकांनी साई किरण यांच्या शिक्षणासाठी खूप कष्ट घेतलेले आहेत. लहानपणापासून साई किरण यांना खऱ्या अर्थानं शिक्षणाची गोडी होती आणि ते शिकतील तेवढं शिकावं, त्यानं शिकावं आणि यासाठी त्याच्या शिक्षणाला पैसा पुरवू, अपार कष्ट झाले हरकत नाही, मुलाच्या यशासाठी आपण सहकार्य करू ही भावना मातापित्यांची होती. सुरुवातीला साई किरण यांचं जे प्राथमिक शिक्षण झालं ते स्थानिक शाळेतच झालेलं, अर्थात त्यांनी ज्या गावी राहत होते त्याच ठिकाणी पूर्ण झालं. त्यानंतर त्यांनी I I T बॉम्बेमधून बीटेक ही पदवी घेतली. I I टीमध्ये शिक्षण घेत असतानाच त्यांना समाजसेवेची आणि प्रशासकीय सेवेत जाण्याची ओढ लागली. खरं तर साई किरण यांचा हा प्रवास पहिल्याच प्रयत्नात यशस्वी झाला नव्हता. त्यांनी त्यांनी यापूर्वी अनेकदा यू पी एस सीच्या परीक्षा दिल्या होत्या, परंतु त्यांना अंतिम यश मिळाले नव्हते. तरीही त्यांनी हार न मानता आपल्या चुकांमधून धडा घेतला. विशेष म्हणजे त्यांनी कोणत्याही मोठ्या कोचिंग क्लासशिवाय सेल्फ स्टडी आणि शिस्तीच्या जोरावर हे यश संपादन केलेलं आहे. त्यांच्या मते यश मिळवण्यासाठी सातत्य आणि संयम अत्यंत महत्त्वाचे आहेत. त्यांनी दररोज आठ ते दहा तास अभ्यास केला आणि चालू घडामोडीवर विशेष लक्ष दिले. खऱ्या अर्थानं त्यांना नूतन कलेक्टर, नवीन जिल्हाधिकारी म्हणून संबोधले जात आहे, कारण ते लवकरच प्रशिक्षणानंतर जिल्हाधिकारी म्हणून पदभार स्वीकारतील. त्यांच्या यशामुळे केवळ त्यांचे कुटुंबच नाही तर संपूर्ण तेलंगणा राज्याचा गौरव झाला आलेला आहे. मंडळी, हा या एकंदरीत आपण विचार केला तर इथेच साई किरण यांचा प्रवास कथेच्या आणि माहितीच्या माध्यमातून जरी संपत असला तरी खऱ्या अर्थानं ही कथा अनेक घराघरामध्ये चालणाऱ्या तरुण मुलं आणि मुली किंवा विद्यालयीन आणि महाविद्यालयीन शिक्षण घेणाऱ्या मुलामुलींच्या बाबतीमध्ये खऱ्या अर्थानं लागू पडते. आपली मुलं मुली खूप मोठ्या स्वरूपात यशस्वी होण्यासाठी, अधिकारी होण्यासाठी, यशस्वी होण्यासाठी धडपडत असतात. त्यांना फक्त साई किरण एवढा जरी समजला तरी मला वाटतं की त्यांच्या जीवनामध्ये खऱ्या अर्थानं प्रगतीचं किरण यायला वेळ लागणार नाही. मंडळी, शर्माजीच्या माध्यमातून आपणाला साई किरणचं कथा ऐकता आली त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि हो मंडळी, तुम्हाला एक विनंती आहे, अद्यापपर्यंत जर आपण Sarvdarshan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितपणे सबस्क्राईब करा, आवडलेल्या प्रत्येक व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमंडळीसाठी ते सगळे व्हिडिओज शेअर करा, एवढीच तुम्हाला विनंती. धन्यवाद.